अ, नमस्कार मंडळी मंडळी मी पांडुरंग आणि स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये. अ, मंडळीनो, आज आपण ना देवी माता यमाईबद्दल आज माहिती घेणार आहोत. मंडळी, तुम्हाला या व्हिडिओमध्ये देवी माता यमाईबद्दल अशा काही गोष्टी सांगणार आहे की ज्या म्हणजे पूर्वीपासून एक प्रचलित असणारी कथा असेल किंवा जी काही माहिती आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. देवी माता यमाईचं पण दर्शन घेतो आणि ते घेणंसुद्धा का आवश्यक आहे त्याच्याबद्दल काय माहिती सांगितली जाते. त्याच्यानंतर मंडळीनू, तुम्ही जर यमाई मातेचं दर्शन घेत असाल तर तुम्ही मंदिराच्या म्हणजे दोन्ही साईडला म्हणजे दोन्ही साईडला आणि प्लस मागच्या साईडला जर तुम्ही पाहिलात ना मंदिरावर रेखीव अशी कूटचित्रे आहेत. आता त्या कूटचित्राचा काय संबंध आहे किंवा काय इतिहास आहे ह्याचीबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आणि मंडळींनो, ना एक कूटचित्र ना त्या ठिकाणचं खूप प्रसिद्ध आहे आणि त्याबद्द त्यामुळे ना दे मा देवी माता यमाईबद्दल एक प्रसिद्ध असणारी जी कथा आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर आवडला तर लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर मंडळी सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. मंडळींनो, यमाई माता ज्योतिबा डोंगरावर कशी प्रकट झाली ह्याची जी काय संपूर्ण माहिती आहे किंवा जी पसरवण्यात आलेली जी दंतकथा होती देवी माता यमाईबद्दलची ती सगळी काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळींनो, ज्योतिबा आणि यमाई देवीचं नातं पाहण्या अगोदर मंडळींनो यमाई देवी कशा प्रकट झाल्या याच्याबद्दल माहिती घेऊया. पूर्वी केदारनाथ म्हणजे आताचे ज्योतिबा दक्षिण मोहिमेत असताना मंडळींनो औंधासूर राक्षसाची आणि ज्योतिबाची समोरासमोर भेट झाली. त्यांच्यामध्ये सात दिवस घनघोर युद्ध झाले. त्या सात दिवसामध्ये त्या औंधासुराचा काही केल्या वध होत नव्हता. त्यावेळेला ज्योतिबाने आपल्या दूरदृष्टीने असे पाहिले, औंधासूर राक्षसाचा वध हा मूळ मायेच्या हातातून होणार आहे. त्यावेळेला ज्योतिबानी ये माई अशी साथ घातली आणि साक्षात यमाई प्रकटली. मंडळीनो, केदारनाथांच्या दक्षिणेकडील मोहिमेत पार पाडण्यासाठी त्यांचा जो मार्ग होता तो निष्कलंक करण्यासाठी यमाई माता प्रकट झाली आणि औंधासुराचा वध केला. आणि हे जे सर्व घडलं हे सातारा जिल्ह्यातील औंध या ठिकाणी घडले. मंडळींनो, यमाई ज्या ठिकाणी वास्तव्यास करते त्या ठिकाणाचे नाव होते कंठगिरी. परंतु यमाई ही मूळ माया असल्यामुळे त्याचे नाव बदलून मूळगिरी असे ठेवण्यात आले. मंडळींनो, अशा प्रकारे मूळ माया यमाई देवी प्रकट झाल्या. मंडळींनो, ज्योतिबांची दक्षिण मोहीम पार पडल्यानंतर साक्षात म्हणजे ज्योतिबा म्हणजेच केदारनाथ आपल्या हिमालयाकडे जाण्यासाठी निघाले. त्यावेळेला ही जी बातमी होती ती कोल्हापूरच्या अंबाबाईंना समजली. अंबाबाई अनवाणी पायाने या ठिकाणी धावत आल्या आणि म्हणाल्या, ज्योतिबा जर तुम्ही असे सोडून या ठिकाणी गेलात तर हे राक्षस पुन्हा जिवंत होतील आणि या ठिकाणी पुन्हा जो काही अत्याचार आहे, अन्याय आहे तो करतील, त्यामुळे तुम्ही याच ठिकाणी राहावे अशी त्यांना विनंती केली. आणि ज्योतिबांनी महालक्ष्मीला म्हणजे अंबाबाईला मान देऊन ते त्या ठिकाणीच वास्तव्यास राहिले. त्यावेळेला अंबाबाईंनी त्यांचा वाडी रत्नागिरी या ठिकाणी गादीसाठी राज्याभिषेक केला. हा राज्याभिषेक झाल्यानंतर मंडळींनो, या राज्याभिषेकाला मूळ माया म्हणजे यमाईला बोलवण्याचे अंबाबाई विसरल्या. त्यामुळे यमाई देवी ह्या रुसून बसल्या. आणि ही जी सर्व गोष्ट आहे हे मंडळींनो चोपडाई देवीने ज्योतिबांच्या लक्षात आणून दिले. तुमचा ज्यावेळेला राज्याभिषेक झाला त्यावेळेला महालक्ष्मीने यमाई देवीला बोलवण्यास विसरले होते. ही गोष्ट ज्योतिबांना समजताच त्याचा रुसवा काढण्यासाठी मंडळींनो देव ज्योतिबा साक्षात मूळगिरी पर्वतावर गेले. त्यावेळेला मो यमाई मातेने असे सांगितले की तुम्ही या ठिकाणी येण्यासा येण्याची काहीच गरज नाही आहे. मंडळींनो, मी तुमच्या ठिकाणी चापेवनात प्रकट होईन. आणि अशा प्रकारे मूळ माया यमाई देवी चैत्र महिन्यात चापेवनात प्रकट झाल्या. मंडळींनो, आतापर्यंत आपण असं पाहिलं की देवी माता यमाई ही ज्योतिबा डोंगरावर कशी आली किंवा कशी प्रकट झाली, त्याच्यानंतर जो काही ज्योतिबाने तिचा रुसवा कशा प्रकारे काढला याची जी काही माहिती आहे ती आपण आता पाहिली. मंडळींनो, आता ना एक देवी माता यमाईबद्दल ना एक कथा पसरवण्यात येते की जी बहीण आणि भावाशी संबंधित आहे. ती कथा काय आहे किंवा ती कशाबद्दल प्रचलित आहे याची जी काही माहिती आहे ती आपण पाहूया. मंडळींनो, यमाई मातेचं दर्शन घेऊन झाल्यानंतर तुम्ही मंदिराच्या आजूबाजूला पाहिल्यानंतर तुम्हाला मंदिराच्या भोवती काही कोरीव शिल्प दिसतात. त्यातील एक कोरीव शिल्प हे खूप प्रसिद्ध आहे आणि त्याचीच पुढे जाऊन एक दंतकथा मंडळींनो बनलेली आहे. एक बाई म्हणजे एक स्त्री एका पुरुषाचा पाय मांडीवर घेऊन त्याच्या पायातील किडे काढताना. मंडळींनो, ह्याची जी काय कथा बनली ती आपण पाहूया. मंडळींनो, काही लोक म्हणजे असे सांगतात की यमाई ही ज्योतिबांची बहीण होती आणि ज्योतिबांनी त्यांना म्हणजे त्या काळात असं दुखवलं किंवा पायाने त्यांना दुखवलं यमाई मातेला, त्यावेळेला ज्योतिबांच्या पायात किडे पडले. त्यानंतर ते बहिणीला शरण आले आणि बहिणीला त्या भावाची दया आली. त्या भावाचे पाय आपल्या मांडीवर घेऊन त्याला रोगमुक्त म्हणजे व्याधीमुक्त करते अशी त्या काळात एक दंतकथा पसरवली गेली. परंतु मंडळींनो, ही दंतकथा किती खरी आहे किंवा किती खोटी आहे याच्याबद्दल कुठेही लिखित माहिती उपलब्ध नाही आहे, त्यामुळे ह्याचा कुठेही संबंध लावू नये. आता मंडळींनो, ही जी ज्योतिबा आणि यमाई मातेचं जे मूळ नातं आहे ते आई आणि मुला समान आहे. त्या पूर्वीच्या काळात कसं लोकांना वाचनासाठी पुस्तकं किंवा त्या काळात वाचन साहित्य उपलब्ध नव्हतं, त्यामुळे पूर्वीच्या काळांना पूर्वीच्या काळात लोकांना समजवण्यासाठी किंवा सांगण्यासाठी काही कूटशिल्प, काही लोकांपर्यंत चांगला संदेश पोहोचावा ह्या उद्देशाने काही मंदिरांवर शिल्प, कूटशिल्प अशी रेखाटली जायची आणि त्याच्यातून एक चांगला संबंध किंवा चांगला एक संदेश लोकांपर्यंत पोहोचावा ही त्या काळातील एक भावना होती. मंडळींनो, ते जे चित्र आहे ते एका बहिणीचं भावावर असलेलं प्रेम ह्याचं दर्शवतं. मंडळींनो, भावाला एक व्याधी झालेली असते आणि त्याच्या पायामध्ये किडे पडलेले असतात. आता त्याच्या पायातले किडे बघून त्या बहिणीला खूप दया येते आणि ती आपल्या भावाच्या प्रेमापोटी तिचा भावाचा पाय आपल्या मांडीवर घेऊन त्याला व्याधीमुक्त करण्याचं काम ती बहीण करते. म्हणून मंडळींनो, ते जे कूटचित्र आहे किंवा ते जे शिल्प आहे ते असं दर्शवतं की भाव आणि बहिणीचं प्रेम किती अगाध आहे किंवा किती मोठं आहे हे दर्शवण्याचं काम ते करतं. मंडळींनो, जी कथा सांगितली ती एक दंतकथा होती, परंतु त्याचा आणि ज्योतिबाशी काहीही संबंध नाही आहे. परंतु भाव आणि बहिणीचा जे अगाध नातं आहे किंवा प्रेम आहे ते दर्शवण्याचं काम हे नक्कीच शिल्प करतं. ज्योतिबा यमाई मातेचं लग्न लावून देतो ह्याच्याबद्दल जी काही माहिती आहे ती आपण मंडळींनो पाहूया. म्हणजे ह्याच्याबद्दल जे काही खरं आहे किंवा जे काही माहिती आहे, जे काही प-, म्हणजे सांगितलं जातं त्याची जी काही संपूर्ण माहिती ती आपण मंडळींनो पाहूया. मंडळींनो, आता आपण असे पाहूया की मूळ माया ही ज्योतिबांची आई कशी काय.
मंडळींनो, कृ ह्याच्यासाठी आपल्याला कृतयुगात जावं लागतं. कृतयुगाबद्दल बोलायचं झालं तर जमदग्न ऋषीने त्या काळात माता रेणुकेचा वध केला होता किंवा त्यांची त्या काळात काही ताडातोड झाली होती. ज्यावेळेला नाथांचा पूर्ण अवतार धारण झाला, ब्रह्मा विष्णू महेश आणि जमदग्न ऋषींचा एक क्रोधांश म्हणजे एक पूर्ण अवतार स्थापन झाल्यानंतर ज्यावेळी जमदग्न ऋषींनी एक नाथांकडे वचन मागितले, मूळ माया यमाई म्हणजेच साक्षात रेणुका देवी. मंडळीनो, कृतयुगात जे काही माझे आणि रेणुका देवीचे काय ताटातूट झाले ते पुन्हा तुम्ही जुळवून द्यावे असे जमदग्न ऋषींनी वचन मागितले होते. मंडळीनो, ते जे वचन होतं ते वचन पूर्ण करण्यासाठी मंडळीनो आपल्यातील जो जमदग्नी ऋषींचा अवतार होता तो वेगळा केला आणि जमदग्नी ऋषींचा आणि यमाई मातेंचा विवाह लावून दिला आणि त्यांचे पुनर्मिलन घडवून दिले. चैत्र या यात्रेला मंडळीनो ज्योतिबाच्या जत्रेच्या वेळी ज्योतिबा स्वतः यांचा विवाह लावून आनंद उत्सव साजरा करतात. त्यामुळे चैत्र यात्रेला या ठिकाणी प्रचंड मोठी गर्दी जमते आणि यमा ज्योतिबाचे भक्त तसेच यमाई मातेचे भक्त हजारोने हा विवाह सोहळा पाहण्यासाठी ज्योतिबा या ठिकाणी येतात.
मंडळींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बोला ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.